घाटमाथा परिसरात तुफान पाऊस होत आहे. यामुळे या परिसरातील धरणं फुल्ल भरली आहेत. धरणांमधून मोठा विसर्ग सोडण्यात येत आहे. हे पाणी उजनी धरणात जमा होत आहे. सात जून ते चोवीस जुलै या सत्तेचाळीस दिवसात उजनी धरणात जवळपास बावीस टीएमसी पाणी वाढले आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज बुधवार चोवीस जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये बावीस हजार नऊशे तीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी उजनी धरणामध्ये सोळा हजार नऊशे अकरा क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात चौपन्न पॉईंट बावन्न टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस नऊ पॉईंट चौदा टीएमसी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस सतरा पॉईंट सहा टक्क्यावर आहे.